नको काढू, चल पहिले दूध आणायला जायचं. हे घे, हे घे, पिशवी घे दुधूची. हां, टेडी ठेवून दे, टेडी माव ठेवून दे. अगं पायी पायी जायचंय पिल्ला, टेडीला नको घेऊ. हे आपण याला ठेवून देऊ बरं का. हां, इथे ठेवून देऊ आपण. टेडी तू बस बघ का, आम्ही दूध घेऊन येतो. हां टेडी, हे बघ सगळे याच्यानं बसले. Good boy. तू येते दूध आणायला? चल मग. हां, दुधूची पिशवी घेतली. Very good. चला. डक काय ते, हे बघ याच्यात लागणार आहे, हे बघ. Hello, hi, good morning, welcome back to channel. आणि आज आहे सोमवार, म्हणजे आठवड्याचा पहिला दिवस. तर ना सोमवारी मी काय करते, आठवड्याभराची सगळी पूर्ण तयारी करून ठेवते. म्हणजे भर <clears throat> आपल्याकडे सगळं प्लॅनिंग असलं की डक मग आपल्याला आपला आठवडा पूर्ण छान जातो. हेल्दी खाणं वगैरे हे सगळं करायचं. तर चला आज मी तुम्हाला दाखवते की पूर्ण वीक मी कसा प्रिपेअर करते, काय काय तयारी करते. आता मी थोड्या वेळाने सगळ्यात पहिले आता अद्विकाचा नाश्ता करेल तिला, त्यानंतर मार्केटमध्ये जाते. आता 10:30 वाजलेले आहेत. मार्केटमध्ये थोड्या वेळाने भाज्या वगैरे सगळे येतील. मग मी कसं प्लॅनिंग केलेलं आहे, काय काय करणार आहे ते मी सगळं तुम्हाला दाखवते. सगळ्या भाज्या आणून त्या निवडून फ्रीजमध्ये सगळ्या ठेवायच्या आणि मग मी एक छान चार्ट असं तयार करणार आहे मील प्लॅनचा, तोही तुम्हाला दाखवेल. अजून बाकीच्या आठवड्याभराची काय काय तयारी असते ती आज मी करणार आहे, ती पण तुमच्याशी शेअर करते. तर चला. <laughs>
हॅलो, कोण?
कोण? अद्विका बोलतीये. लाडू कोण खाते? लाडू नको का मग तुला? मी खाऊन टाकू का? नको, ते पडेल. हे नको का लाडू? नको का?
हो.
खाऊ मी? धर.
ऊन लागलं. Pizza, pizza.
तुमच्याकडे पावडा आहे का?
मिरची, मेनू,
काय गरज पडली? आज मी तसं म्हणतो बरोबर.
मिरची, हिरवी मिरची
किती?
20ची द्या.
हा बरोबर आहे. कोणाला पत्रिका टाका.
गाजर कसे आहे? तर ह्या भाज्या घेऊन आली आहेत मी. मेन गाजर इतकी छान मिळाली, एकदम ताजी ताजी. तर गाजर, मटार, हिरवी मिरची, वांगे, शिमला मिरची, गाजर, बीट हे असं आणलंय. बाकी काकडी, कोथिंबीर वगैरे हे घरामध्ये आहे.
आणि अजून जास्त काही भाज्या आलेल्या नव्हत्या. सकाळी खूप कमी असतात भाज्या, संध्याकाळी जास्त असतात, पण संध्याकाळी गर्दी खूप असते, त्यामुळे मी मग सकाळी जेवढे जमेल तेवढे आणून ठेवते. तर आता गाजर, बीट, मटार, हिरवी मिरची एवढं जरी असेल तरी अद्विकाला मला थोडं थोडं काहीही करून देता येतं. बाकी भाजी करण्यासाठी मग थोडं थोडं नंतर घेऊन येईल. आता हे सगळं व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे मला थोडी तरी आठवडाभरासाठी हेल्प होईल. मिरच्या निवडून ठेवते. असं जर आपण आठवड्याभराचं प्रिपरेशन करून ठेवलं ना तर आपला पूर्ण आठवडा एकदम छान जातो आणि आपल्याला जी रेसिपी करायची आहे ती पटपट करता येते. म्हणजे नाश्त्याला किंवा जेवायला वगैरे जे काही करायचं आहे त्याचा एक चार्ट बनवायचा आहे. तो चार्ट कसा बनवणार आहे आता मी त्याचं पण प्रिपरेशन लिहून मी तुम्हाला दाखवते. म्हणजे आपण ते जर बोर्डला लावून ठेवलं ना तर आपल्याला लवकर लक्षात येतं की अरे उद्या हे नाश्ता करायचा आहे, उद्या जेवायला हे करायचं आहे, संध्याकाळी स्नॅक्स म्हणून काय करायचं आहे, असं सगळं आपल्या लक्षात येतं. तर अशी मी आज पूर्ण तयारी करणार आहे. चला पिल्लू, चला मम्मा करायला आली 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 आली. चला इथे बसा, पुवर बसा. हा मम्म भाता मम पोळी. अद्विकाला आहे ना मी आठवड्यातनं कधी शिरा, कधी उपमा, कधी सांजा असं करून देत असते. तर त्यासाठी रवा लागतो आणि ऐन वेळेवर काय होतं की रवा भाजत बसायचा, यामध्ये खूप वेळ जातो. तर साधारण 2-3 दिवस पुरेल इतका मी रवा भाजून ठेवणार आहे. म्हणजे मग आठवडाभर मला त्याचं टेन्शन राहणार नाही आणि स्टीलच्या डब्यामध्ये भाजून ठेवून देईल. साधारण 3-4 वाटी रवा घेईल मी, जास्तही घेणार नाही कारण की तो उरायला पण नको, मग नंतर तो जास्त छान लागत नाही. ही स्टीलची कढई आहे त्यामुळे ना यामध्ये सारखं हलवावं लागतं, नाहीतर खाली जळलं जातं. तर शक्यतो आहे ना स्टीलची कढई घेताना एक कुठला तरी प्रकार आहे, मी तुम्हाला तो सांगेल, ती कढई घ्या, म्हणजे ती लवकर तापत नाही आणि जळत पण नाही. तर ही कढई खूप लवकर तापली जाते. तर रवा आता लालसर भाजून झालेला आहे. आता मी अशा स्टीलच्या डब्यामध्ये तो भरून ठेवते, म्हणजे मला आठवडाभर म्हणा किंवा 4-5 दिवस तरी भरपूर होईल तेवढा रवा.
हा, ते रोहिणीच्या लक्षात नसेल राहिलं. मी तसे सांगितलं होतं त्यांना 1 इंच वाढवा म्हणून, पण मग.
आता माझं बाकीचं तर मी <coughs> प्रिपरेशन करून ठेवलंय आठवडाभराचं. आता मी म्हटलं की मस्त कपाटही आवरून ठेवू, कारण की कपाट छान आवरलेलं असेल म्हणजे आठवडाभर अजिबात त्रास होत नाही. कारण की हे कपडे कुठे आहेत, ते कुठे आहेत, दिवसभर घालायचे कुर्तीज वेगळे, लेगिन वेगळ्या किंवा टॉप, नाईट ड्रेस वगैरे हे जे असतील हे सगळे असे मी आता सॉर्ट करून व्यवस्थित ठेवते. अद्विकाचं कपाट तर आत्ताच परवा आवरलं होतं आणि तिचं कंटिन्यू आवरणं होतं, कारण की दिवसभरामध्ये भरपूर कपडे बदलणं होतात. तर आता मी माझं कपाट आवरून ठेवते आणि मस्त लावून ठेवते. मागे या माझ्या सगळ्या साड्या आहेत, तर त्या काही जास्त वापरत नाही, त्यामुळे मी त्या काही काढणार नाही आहेत. इथे त्याचे कपडे आहेत ते तसेच राहू दे. माझं कपाट मी फक्त आवरणार आहे माझ्या साईडचं. हे सगळा पसारा मी काढलेला आहे खाली. आता हे छान सॉर्ट करते आणि मग तुम्हाला दाखवते. अद्विकाच्या कपाटासाठी, माझ्या कपाटासाठी मला काही वॉर्डरोब ऑर्गनायझर जे असतात ते मागवायचे. मी बऱ्याच दिवसांपासून सर्च करतेय, पण छान असे एकदम छान जे युजफुल असतील, चांगले असतील असे मला मिळाले की मी ते मागवते. कारण की मी मागच्या वेळेस दोन प्रकारचे मागवले होते ऑर्गनायझर, पण ते मला एवढे काही फार आवडले नाही, ते असे फाकले जात होते. तर मी जरा चांगल्या क्वालिटीचे मागवू म्हटलं, तर ते मी लवकरच मागवेन. पण आता सध्या जसे आहे तसेच हे कपडे सगळे ठेवते. सगळं बसून मी व्यवस्थित हे सॉर्ट आउट करते. हे त्याचे काही नवीन शर्ट आहेत, हे जशीच्या तसे आहे, हे बाजूला ठेवते. ह्या माझ्या <coughs> ड्रेसच्या बाया आहेत, या कधी लागतात आपल्याला, त्यामुळे मी ह्या अशाच ठेवलेल्या आहेत. बाकी बरेचसे यामध्ये नवीन ड्रेस आहेत जे मी जास्त कधीच वापरत नाही, तर <clears throat> ते बाजूला काढते. सॉक्स, नाईट सूट वगैरे ते बाजूला काढते सगळे. असं मी छान सॉर्ट आउट करते आता. <clears throat> सगळ्याचे मस्त घड्या घालून ठेवल्या, सगळे सॉर्ट करून ठेवले वेगळे वेगळे, म्हणजे लवकर सापडतील असे. सगळ्या साड्या इथे ठेवलेल्या आहेत. हा माझा लॅपटॉप आहे. इथे जीन्स वगैरे ठेवल्या आहेत त्या बास्केटमध्ये. अद्विकाचे आहेत न लागणारे काही रुमाल वगैरे ते सगळं. तर आता या एवढ्या जागेमध्ये मला हे सगळं छान ठेवायचं आहे. हे माझे सगळे नवीन ड्रेस आहेत जे मी कधीतरीच घालते, ते मी एकदम मागे ठेवते. हे आहेत माझे टॉप, हेही मी खूप कमी घालते, जीन्सवरचे टॉप सगळे. हे काही नवीन कुर्तीज आत्ताच घेतलेले आहेत. रोजचे वापरायचे कपडे इथे समोरच ठेवते म्हणजे लगेच सापडते. हे स्टोल आता किती छान सुटसुटीत दिसतंय. ओके, तर कपाट माझं आवरून झालंय. बरीचशी कामं झाली आज माझी आठवड्याचा मस्त पहिल्याच दिवशी. आता मला एक खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे अद्विका रोज तिकडच्या गॅलरीमध्ये बॅटबॉल खेळते किंवा मग थोडीफार खेळायला जाते. तर तिकडे ना खूप धूळ, कचरा वगैरे ते झालेला आहे. तर आज मला ती गॅलरी पूर्ण स्वच्छ धुवायची आहे, म्हणजे ती तिथे खेळू शकेल. काही कुठे हात जरी लावला तरी पण काही धूळ वगैरे लागणार नाही जास्त. रोज तशी धूळ होतेच, कारण की ओपन आहे त्यामुळे. पण मग थोडंफार तरी धुतलं तर छान राहील. तर मग मी आज ते पण धुणार आहे. त्यानंतर मला करायचं आहे आठवड्याभराचे पूर्ण मील प्रिपरेशन. ते मला सगळं लिहून ठेवायचं आहे आणि तिकडच्या बोर्डला लावायचे. तर अजून माझे दोन महत्त्वाचे कामं बाकी आहेत. बाकीचे अजून संध्याकाळपर्यंत बघू काय आठवत आहेत ते. तसं सॉक्स काढून ठेवते, कारण की पाणी होईल गॅलरीमध्ये तर सॉक्स ओले होतील. आणि मॅडम झोपलेले आहेत, सगळा अंधार करून झोपली आहे. आता मला गॅलरी धुवायची आहे इकडे.
हे पहा, ही गॅलरी मला धुवायची आहे. अद्विकाचे बॉल काल सगळे सापडले, पण इथे ही सगळी अशी धूळ झालेली आहे, त्यामुळे हे धुवून काढायचं आहे. इथे पण खूप धूळ आहे, ती कुठेही हात लावते. तर आता मी बादली भरून पाणी आणते आणि मग इकडे पटकन धुते. बादली भरून पाणी, इकडचा दरवाजा लावून घेते आणि या कुंचाने छान सगळं धुवून काढते, म्हणजे आवाजही होणार नाही. इथे छोटी बादली आणि मग्गा आहे. चला, सगळीकडे निरमा टाकलाय, पाणी आणलंय आणि आता इकडनं स्टार्ट करते, कारण की पाणी जायला जे आहे ते होल तिकडे, म्हणजे इकडचं सगळं पाणी तिकडे टाकता येईल आणि सगळीकडे पाणी पण जाईल. तर अशा 4-5 बादल्या लागतील अजून. तर ही एक बादली आणली, तर चला स्टार्ट करते. हे इथे जे काळं झालंय ना, हे लगेच तर जाणार नाही, कारण की पावसामुळे ना शेवाळीसारखं झालं होतं. जास्त वेळेस काही धुतली गेली नाही, बऱ्याच दिवस झाले. तसं मी दर 1-2 दिवसाआड आहे ना गॅलरीमध्ये पाणी, बादलीभर पाणी वगैरे असं टाकत असते, पण ते काळं खूप झालेलं आहे. तर आता ही अशी निरम्याने घासून घासून मग ते काळं कमी होईल.
सगळी मस्त गॅलरी आता धुवून झालेली आहे. बघा भरपूर स्वच्छ झालेलं आहे, तरी पण अजून खूप धुवावं लागेल. इथली सगळी धूळ गेली, हे डाग आहेत, हे काही लवकर जाणार नाहीत. आणि इथेही वरती सगळीकडे पाणी मारलंय. हे सगळे काळे काळे डाग पडलेत, ते काही लवकर जाणार नाही, त्याला वेळच लागेल. पण खूप स्वच्छ झाली. आता अद्विका रोज इथे खेळली तरी धुळीचा काहीच त्रास नाही. इथे ही बादली आणि ही फ्रेम खराब झाली, त्यामुळे हे इथे ठेवली. चला, आणि आता तर बरीचशी कामं झाली आणि आता 4:15 वाजत आलेले आहेत, 4:10 झालेले आहेत. 4पर्यंत करायचं होतं, पण ठीक आहे, 10 मिनिट इकडे तिकडे. पण आता मी जे मला सगळं मील प्रिपरेशनचं करायचं आहे ते मी आत्ता करत नाही. आत्ता पहिले व्हिडिओ एडिटिंगचं काम करते. कालचा व्हिडिओ जो आहे संडे व्लॉगचा, तो मला एडिट करून तो टाकायचा आहे, तर तो करते. आणि मग बाकीचं उरलेलं संध्याकाळी करते, कारण की आता अद्विका पण उठायची वेळ झाली, तर मग मला बाकी काही एडिटिंगचं काम करता येणार नाही. संडेला मोस्टली हे कामं जे क्लिनिंगचे असतात ना ते संडेला होतात. पण संडेला काय होतं की कुठेतरी जायचं वगैरे असतं आणि एकदम रिलॅक्स दिवस असतो. थोडीफार बाकीची रेग्युलर क्लिनिंग चालू असते, त्यामुळे हे सगळं काही होत नाही. किंवा कधी कधी करू पण शकतोय संडेला. पण मी आज सगळं केलं. आज वीकचा पहिलाच दिवस आहे, तर पूर्ण पुढचे दिवस सगळे एकदम छान जातील. तर चला आता पहिले एडिटिंगचं काम करते, मग भेटते. Bye bye.
Hi everyone, welcome back. तर असा होता आजचा माझा मंडेचा पूर्ण दिवस, म्हणजे वीकचा पहिला दिवस सोमवार. तर आज मी अशी सगळी प्लॅनिंग केली होती आणि रात्रीचं माझं काम जसं एक राहिलं होतं की मला पूर्ण वीकचा मील प्लॅन करायचा होता, तर मी तो केलेला आहे. <laughs> म्हणजे नोटबुकवर पेजेसवर लिहिलं, थांब पिल्ला थांब, डे फर्स्ट असे सातही दिवसांचं मील प्लॅन मी लिहिलेलं आहे. त्यामध्ये ब्रेकफास्ट, लंच, डिनर आणि मिड क्रेविंग असं सगळं मी त्यामध्ये लिहिलेलं आहे. <coughs> मुद्दामून करतीये, जा जा. म्हणजे काय काय करायचं हे असं लिहिलेलं आहे मी सगळं. मी ना तिथे बोर्डला लावणार आहे, तर ते तुम्हाला दाखवते लावल्यानंतर. आपल्याकडे सगळं प्लॅनिंग जर असेल ना तर त्या हिशोबाने आपण आदल्या दिवशी रात्रीच सगळी तयारी करून ठेवतो. मग दुसऱ्या दिवशी घाई होत नाही. म्हणजे आपला पूर्ण वीक हा एकदम मस्त जातो, रिलॅक्स जातो. खूप असं टेन्शनमध्ये जात नाही, आज काय करायचं, हे काय ते काय, हे काम आहेत ते काम आहेत, असं काहीच नाही. आता माझे पूर्ण आठवड्याचे छान सगळे कामं झालेले आहेत. क्लिनिंग झाली आहे, माझं मी सेल्फ जे केअर आहे, skin care, hair care ते तर डेली करतेच. त्यानंतर मस्त माझं कपाट आवरून झालं आहे. आता मी माझा वीकली मील प्लॅन केलेला आहे. तर असं सगळं मी 1 वीकचं सेट केलेलं आहे. तर बघू, मी रोज तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये की आजच्या डेमध्ये काय काय होता मील प्लॅन आणि त्यानुसार मी वर्क केलं आहे का हेही आपण बघू. म्हणजे किती वर्क करू शकतो आपण, त्यानुसार छान हेल्दी खाणंही सगळं होईल आणि पूर्ण डे आपला हेल्दी होईल. तर चला आता मी हे जे लिहिलेलं आहे ते तिकडे बोर्डला लावते आणि तुम्हाला दाखवते. हे असं मी 1 week healthy meal plan असं केलेलं आहे. Day 1, day second, day third, day fourth आणि इकडे साईडला आहे अजून डे 5, डे 6 आणि डे 7चे लिहिते. तोपर्यंत हे लावून देऊया आपण. तर हा इथे बोर्ड आहे असा, मी क्लिनिंगमध्ये पण दाखवला होता. तर ह्या बोर्डला मी असं लावलेलं आहे. त्यामुळे हे समोरच आहे, त्यामुळे ना इथे बेड आहे, झोपेतनं उठलं तरी पण एकदम समोरच इथे लक्ष जातं. त्यामुळे आपल्याला सकाळी सकाळीच बघता येतं लगेचच की आजचं काय आहे प्लॅनिंग.
त्यानुसार वर्क होतं. म्हणजे सकाळी सकाळी आपल्या डोक्यामध्ये जेव्हा काही गोष्टी फिट होतात ना, तर त्या दिवसभर राहतात आणि माइंडच तयार झालेलं असतं की आजच्या दिवसाचं प्लॅनिंग असं आहे. म्हणून मला हे खूप इझी वाटतं, कारण की का अद्विकालाही मला रोज काही ना काहीतरी करायचं असतं, हेल्दी वगैरे खाणं, तर तिच्या दृष्टीनेही आणि मीही डाएट वगैरे करतेच वेट लॉससाठी, तर त्याही दृष्टीने हे एकदम बेस्ट आहे. तर लावलेलं आहे मी आणि आता झोपते. म्हणजे आता किती वाजलेत? आता वाजलेत 10:30. तर अद्विका पण अजून झोपली नाही आहे. आता मी माझं स्किन केअर करून घेते आणि मग झोपते. हां हां, हिच्याशी बोलून घ्या पहिले. हां, तर ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, पुढच्या सोमवारपासून तुम्ही पण असं प्लॅनिंग नक्की करून बघा, खूप हेल्प होते पूर्ण आठवडाभर. तर चला, bye bye, good night. भेटूया उद्या परत अशा छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर. <laughs> झोपा आता, चला चल टेडीला घे, घ्या माझी. 10:30 वाजले तरी पण हिला झोपायचं ना. टेडीला घे, टेडीला घे. एक सॉक्स कुठे गेला? चल पिल्ला, टेडी माऊ घे. टाटा.